नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, कृपा संवादचा पुढचा एपिसोड रिलीज झालेला आहे. सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार निहार शेंबेकर याच्याशी आपण संवाद साधलेला आहे, तेव्हा नक्की बघा तो एपिसोड आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत मित्रांनो, तुम्हाला आठवत आहे की अनेक वर्षांपूर्वी एका मराठी चित्रपटानं रोमॅन्टिक चित्रपटांचा ट्रेंड पुन्हा एकदा मराठी चित्रपटात आणला आणि Swapnil Joshi आणि Mukta Barve या जोडीचं लोकांनी तुफान स्वागत केलं. तुम्ही ओळखलाय ना तो चित्रपट? अगदी ओळखला असणार. Mumbai Pune Mumbai, Satish Rajwade दिग्दर्शित Mumbai Pune Mumbai पहिल्या भागानं इतिहास घडवला. कारण मुळातच फक्त दोन पात्रांची ही कथा. सुरुवातीला काही लोक सतीशला असंही म्हणाले होते, असं त्यांनी मागे एकदा मुलाखतीत सांगितलं होतं की दोन पात्रांचा चित्रपट कोण येणार बघायला, पण सतीशचा पूर्ण विश्वास होता आपल्या कामावरती आणि खरोखरच Mumbai Pune Mumbai हा दोन पात्रांचा, दोन व्यक्तिरेखांचा चित्रपट तुफान यशस्वी झाला. त्यातली गाणी गाजली आणि Swapnil Joshi आणि Mukta Barve ही लोकांची आवडती जोडी बनली. त्यानंतर मंगलाष्टक वन्स मोर या चित्रपटात सुद्धा Swapnil Joshi आणि Mukta Barve होते. त्याचप्रमाणे मराठी मालिकांमध्ये एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेमध्ये सुद्धा Swapnil Joshi आणि Mukta Barve हीच जोडी होती. मग Mumbai Pune Mumbai दोन आला, Mumbai Pune Mumbai तीन आला आणि आता आता Mumbai Pune Mumbai चार ची घोषणा झालेली आहे. आणि त्यामुळे आपल्या मनात असा प्रश्न आहे की बघा, Mumbai Pune Mumbai पहिल्या भागातली कथा ती पुढे नेण्यात आली दुसऱ्या भागात, मग दुसरा भाग जिथे संपला तिथून तिसऱ्या भागाची कथा सुरू झाली आणि दरवेळेला काहीतरी वेगळं या कथेतनं आपल्याला मिळालं. Mumbai Pune Mumbai या चित्रपटाचे इतके फॅन्स आहेत ना की फेसबुकवरती, इन्स्टावरती त्या मुंबई पुणे मुंबईची वेगळी पेजेस सुद्धा आहेत, किंवा या चित्रपटानंतर आम्ही हा चित्रपट दहा वेळा बघितला, पंधरा वेळा बघितला असं सांगणारा प्रेक्षक वर्ग सुद्धा आपल्याला माहिती आहे. आणि आता Mumbai Pune Mumbai चार मध्ये नक्की कोणती कथा आपल्याला बघायला मिळणार आहे आणि Swapnil Joshi आणि Mukta Barve ही जोडी पुन्हा एकदा आपल्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे. प्रतीक्षा करायला लागेल काही दिवसांची.